यांनी सर्वात पहिली स्वाक्षरी ही एका रुग्णाच्या आर्थिक मदतीसाठी केली. पुण्याच्या चंद्रकांत कुऱ्हाडे यांना बोन मॅरो ट्रान्सप्लांटसाठी 5 लाखांची आर्थिक मदत मुख्यमंत्री सहायता निधीमधून करण्यात आली.
हा, नमस्कार, Devendra Fadnavis बोलतोय.
तर मुख्यमंत्र्यांकडून मदत मिळाल्यानं कुऱ्हाडे कुटुंबियांनी फोन करत
हा, मी यश कुऱ्हाडे बोलतोय, त्यांचा हा मुलगा.
हो, यश.
फडणवीसांचे आभार मानले.
तुम्ही मदत केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आमचे कुऱ्हाडे कुटुंबाकडनं.
नाही, काही चिंता करू नका. हॅलो.
साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
साहेब, तुम्ही काल मुख्यमंत्री झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमच्या पुण्याच्या चंद्रकांत कुऱ्हाडे म्हणून पेशंट आहे, त्यांना 5 लाखाची मदत जाहीर केली मदत, त्याबद्दल मी पुणेकरांच्या वतीने आपला आभार मानतो.
हो. हो.
त्यांची पत्नी आणि मुलगा शेजारी आहे, मी स्पीकर फोन लावतो, त्यांना आभार व्यक्त करायचे आपल्यासोबत. एकच मिनिट.
नमस्कार, Devendra Fadnavis बोलतोय.
हा, मी यश कुऱ्हाडे बोलतोय, त्यांचा हा मुलगा.
हो यश.
तुम्ही मदत केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आमचे कुऱ्हाडे कुटुंबाकडनं.
नाही, काही चिंता करू नका. आम्ही पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत आणि ते लवकरात लवकर बरे झाले पाहिजे. त्याकरता पुढेही काही अडचण आली, काही मदत लागली तर संकोच करू नका. जगदीश भाऊच्या थ्रू माझ्याशी संपर्क करा. आपण सगळी मदत करू. ते ठीक होतपर्यंत सगळी मदत आपण करू त्यांना.
हो हो हो, चालेल चालेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.